गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज खूप आमच्या इकडे एवढे भयंकर धुकं पडलेलं आहे आणि त्यात मी खूप लवकर उठली आहे, कारण की आज आहे उपवास आणि लवकर फ्रेश होऊन मला जायचं आहे दर्शनासाठी. तर मी दर्शनासाठी कुठं जाणार आहे तर तुम्हाला नक्की दाखवेल या ब्लॉगमध्ये. पण आमच्या इकडं पडलेलं धुकं पहिल्यांदा बघा. तर हे बघू शकता तुम्ही की केवढं सारं धुकं आहे, हे बघा. आणि दुसरी गोष्ट इकडे पण बघा, बघा आमचं पाठीमागचं घर तर बिलकुल पण दिसत नाही आहे, असलं भयंकर धुक्यामध्ये. हे बघा इकडचं पण घर दिसत नाही आणि इकडे मी दिसते की नाही काय माहिती आता.
तर अशी मांडलेली आहे आमच्या घरामध्ये पूजा आणि मी इथून दर्शन घेतलं व मला निघायचं आहे बाहेर. पण एक प्रॉब्लेम झालेला आहे. प्रॉब्लेम असा झाला आहे की मला ज्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जायचं होतं ते अचानक मला कॅन्सल करावं लागलं आणि मी निघाली आहे बारामतीला. एक छोटासा प्रॉब्लेम आहे, सो मला अचानक बारामतीला जावं लागत आहे. तर फायनली मी केडगाव स्टेशनला पोहोचलेली आहे. मला सोडवायला आलेला आहे रोहित आणि इकडे पाहू शकता की ट्रेन चाललेली आहे. अशा ट्रेनला बघून मला तर चक्करच येत होती आणि खूप लेट झालेला आहे. त्यात अजून एक प्रॉब्लेम असा झालेला आहे की माझ्यासोबत एक सर येणार होते ना, अचानक त्यांनी कॅन्सल केलं. सो आज मला बारामतीला जाताना एकटीने प्रवास करायचा आहे. हे आहे केडगावचे रेल्वे स्टेशन जिथं मी बसलेले आहे. रोहितला पाठवलेलं आहे मी तिकीट काढण्यासाठी. मी या साईडला बसलेले आहे आणि त्यात मला खूप जास्त भीती वाटत आहे, कारण की एवढ्या लेट नाईटपर्यंत मी कधीच प्रवास केलेला नाही, तोही एकटीने. आत्ता झालेले आहे 7 वाजून 14 मिनिट आणि 7:30ची माझी ट्रेन आहे. बट मी इथे एकटीच बसली आहे भूतासारखी. खूप जास्त भीती वाटते, कारण की रोहित आता मला सोडून गेलेला आहे, कारण की त्याला अचानक काम आलं होतं. मालगाडी आली पण अजून काही माझी ट्रेन आलेली नाही आहे. मला खूप बोर झालेलं आहे. शेवटी माझी गाडी आली आणि हे केलं आपण ट्रेनमध्ये एंटर. तर मी बसली आहे खिडकीच्या कडेला आणि खूप जास्त भीती वाटते, कारण की लेडीज फक्त एकच होती. फायनली मी बारामतीमध्ये पोहोचले आणि मला घेण्यासाठी आलेला आहे किसन दादू. तर इकडे तुम्हाला दाखवते किसन दादू चालवतोय बाईक. इकडे आहे बारामतीचा परिसर आणि खूप छान वाटलं. बट प्रॉब्लेम काय झालेला आहे तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये नक्कीच सांगेल. सो तोपर्यंत आमच्यासोबत राहा आणि पुढचा ब्लॉग, उद्या येणारा ब्लॉग नक्की पहा.